आज डोमगावमध्ये महाराष्ट्र राज्याच्या महिला बचत गटाचे यशस्वी समन्वयक माजी आमदार श्री राहुल मारुद्र मोटे यांच्या सुविद्य पत्नी सौ वैशालीताई राहुल मोटे यांचा जन्मदिवस आणि त्या जन्मदिवसाचं औचित्य साधून आमच्या गावचे डोमगावचे उपसरपंच, सरपंच, सदस्य अशी विविध पदे भूषवलेले आणि तालुका राष्ट्रवादी महिला उपाध्यक्ष आणि आता विद्यमान अध्यक्ष असे पद भूषवणारे आमचे डोमगावचे ग्रामपंचायतचे उपसरपंच, सरपंच आणि चालू तालुक्याचे महिला उप अध्यक्ष अशा आमच्या सौ दैवशालाताई सदैव खैरे आणि तसेच आमच्या माजी ग्रामपंचायत उपसरपंच मंदाकिनी हरिश्चंद्र मिस्किन आणि आमचे गुरुवर्य बाबुराव काळे सर, आमचे गाव डोमगाव सरपंच किरण तात्या शिंदे, त्यानंतर आमचे रोहित मिस्किन, आमचे समाधान मिस्किन, प्रगतशील बागायतदार, आमचे गुरु तानाजी पाटील, त्यानंतर सहकारी सदस्य सहदेव खैरे आहेत, प्रगतशील बागायतदार रतिलाल मिस्किन आहेत, आमचे गुरुवर्य शहाजी आप्पा पाटील आहेत, त्यानंतर आमचे गुरु नितीन गायकवाड आहेत, डॉक्टर मोहन काळे आमचे शिष्य आहेत, दादासाहेब चव्हाण आमचे सहकारी ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यानंतर सर्वच झाले आता जवळजवळ.
हं. हं.
आणि आमची जी टीम आली रक्तदान हे पुण्य, रक्तदान नव्हे जीवदान, रक्तदान म्हणजेच जीवदान. आपण थोडंसं रक्त आपलं दिलं समजा शंभर मिली, दोनशे मिली, पाचशे मिली, तर त्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रात भारतात कुठं अपघात झाला तर कुठल्याही व्यक्तीला आपलं रक्तदान जगात सर्वात पवित्र दान का, तर त्याच्यामुळे एखाद्याला जीवदान मिळू शकतं.
हं.
रक्तामुळे असंख्य जीव जातात, अपघात होतात, अपघाताचं प्रमाण वाढले महाराष्ट्रात भारतात, आणि त्या त्यावेळेस आपल्या जवळ ज्यांचा पण अपघात होतात त्यावेळेस हे सर्टिफिकेट आपण दाखवल्यानंतर आज आपण रक्तदान केलं आणि ते सर्टिफिकेट दाखवलं तर आपल्या घरच्यांना मिळतं, आपल्याला मिळतं, आपलं रक्त देशात सर्वत्र मिळतं आणि सर्वांचं रक्त आपल्याला मिळतं. हे उसणं आहे, आज आपण दिलं तर तेवढ्या ताकदीनं सर्टिफिकेटच्या आधारे आपल्याला मिळणार पण आहे. तर असं पवित्र पुण्याचं काम आज गावामध्ये ताईंच्या वैशालीताईंच्या वाढदिवसाच्या निमित्तानं औचित्य साधून त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम सर्वांच्या साक्षीनं सर्व ग्रामस्थ डोमगाव ग्रामपंचायत आणि सर्व आमचे प्रतिष्ठित नागरिक यांच्या सर्वांच्या वतीनं आता पाहुण्यारावळ्यांच्या आशीर्वादानं पार पडलाय. तर हे ह्या कार्यक्रमाबद्दल बोललो, आणखीन कोणाला काय ह्या कार्यक्रमाबद्दल दोन शब्द बोलायचे असतील तर.